धाराशिवमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. भूम नगरपालिका प्रशासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा भोंगळ कारभार. शिवसेनेच्या उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी आलेल्या आमदार तानाजी सावंत यांना पोलीस आणि महसूल प्रशासनाने 500 फूट अंतरावरच अडवले. आमदार सावंतांबरोबर पत्रकारांना सुद्धा गेटवरच अडवून ठेवले. पोलीस आणि नगरपालिका अधिकाऱ्यांनी अडवल्याने सावंतांनी ही संतप्त होत अधिकाऱ्यांना जाब विचारला. लोकप्रतिनिधीला अडवण्याचा नियम कोणत्या रस्त्यावरच बांबू लावून 500 फुटावरच का अडवले? सावंत संतप्त. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या चुका लक्षात येताच आणि गोंधळाची परिस्थिती ओळखल्यानंतर सावंतांना आत सोडले. पत्रकारांना मात्र आत प्रवेश नाकारला. फॉर्म भरण्यासाठी आलेल्या उमेदवारांची ही नगरपालिका प्रशासनाच्या आडमुठ्या भूमिकेमुळे अडवणूक करण्यात आली.
हा साहेब, बरोबर चालतं. मी एवढं ठीक आहे.
अहो ते.
ठीक आहे, चालेल.
कोणाचे सूचक आहे तुम्ही?
तुझे कधी.